देवपूर भागातील नवरंग पाण्याच्या टाकीजवळ असणारा कॉलेज वसाहतीमधील बेकायदेशीर कचरा डेपो त्वरित हटविण्याची मागणी मनसेने निवेदनाच्या माध्यमातून मनपा प्रशासनाकडे केली आहे. येत्या 8 दिवसात कचरा डेपो न हटविल्यास सदरचा कचरा उचलून मनपासमोर टाकण्याचा इशारा देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. नवरंग पाण्याच्या टाकीजवळ असणाऱ्या कचरा डेपोमुळे आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे मनपा प्रशासनाने त्वरित सदरचा कचरा डेपो हटवावा अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. याप्रसंगी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, जनहित व विधी विभागाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाने, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष हर्षल परदेशी, विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष शामक दादाभाई, मनसेच्या महिला विभागाच्या उज्ज्वला दादाभाई यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहर सुंदर, स्वच्छ आणि सुंदर असं म्हणण्यापेक्षा विद्रुपीकरण जास्त होत आहे असं मला म्हणायचं आहे किंवा आम्हाला सगळ्याला असं म्हणायचं आहे. भर पूर्ण म्हणजे देवपूरचा जो मेन रोड आहे, मेन रोडवर मध्यवर्ती ठिकाणी कचरा डेपो केला यांनी, जिथे की वस्ती आहे सगळी पूर्ण, तिथे लोक राहतात. तिथल्या सगळ्या लोकांना त्या कचरा डेपोचा त्रास होतो. तिथे सगळा कचरा पडलेला असतो, घाण पडलेला असतो. जेव्हा ते छोट्या गाडीतून मोठ्या गाडीत जेव्हा ते घेतात, तर त्या गाडीतून जेव्हा मोठ्या गाडीतून निघते ती गाडी, तर तिथून सगळा तो कचरा खाली खाली पडत राहतो, तो रस्ता सुद्धा घाण होतो. आणि अशा ठिकाणी तुम्ही म्हणजे आम्ही आता त्यांना सांगितले निवेदन, त्याला निवेदन दिलेलं आहे की तिथून तो कचरा डेपो हलवा, कारण मध्यवर्ती ठिकाणी तर अजिबात नको. तर म्हणजे लोकांना पण त्याचं म्हणजे त्रास होतो. लोकांच्या म्हणजे ह्याच्याशी खेळलं, आरोग्याशी खेळलं जातं. त्याच्यामुळे आम्ही तो कचरा डेपो काढायला सांगितलेला आहे. जर नाही काढला तर तो कचरा मी इथे 8 दिवसांनी वाट बघणार आहे, तर आम्ही 8 दिवसात तो कचरा इथे आणून टाकू. आणि बिलकुल तो काढायचा म्हणजे काढायचा, त्याला काहीही दुसरं आम्हाला दुसरं ऑप्शनच नाही ठेवणार आम्ही. तिथून काढायचा, दुसरीकडे कुठे हलवा. तुमच्याकडे गाड्या आहेत ना, तुम्ही किती किलोमीटर जाऊ शकतात. असं काही नाही आहे की तिथे तुम्हाला जवळ पडतं, लांब पडतं, काहीच प्रश्न येत नाही. गाड्या आहेत, तुम्ही बाहेर टाका. धुळ्याच्या शहराच्या 15 ते 20 किलोमीटर बाहेर टाका. तुम्ही लोकांच्या वस्तीमध्ये कचरा टाकायचा नाही, आणि तेही मध्यवर्ती ठिकाणी तर अजिबात नाही. असं आम्ही निवेदन दिलंय मॅडमला, तर बघू काय होतं.